नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या मराठी व्हिडिओवर. माझ्या मराठी व्हिडिओवर सांगण्याचा उद्देश असा आहे की पतीने पत्नीसोबत कसे वागावे. पती पतीमध्ये वाद होत असतात, परंतु पत्नीने पतीला समजून घ्यावे आणि पत्नीनेही पतीला समजून घ्यावे. पती पत्नीमध्ये नेहमीचे वाद असतात. पती पत्नीमधले जर वाद निपटवायचे असेल तर पती पत्नीमधले वाद निपटवायला दुसरं कोणीच नसते. फक्त पतीला पत्नीचे वाद निपटवून लागतात आणि पत्नीला पतीचे वाद निपटवून लागतात. किती काही जरी झालं पत्नी पतीमध्ये तरी पण विचार व्यवहार सारखे असले पाहिजे. पती पत्नीमध्ये वाद झाले की पती पत्नीमधले विचार व्यवहार पण छान चालत नाहीत घरामध्ये, कारण वाद झाल्यावर दोघांमध्ये दुरावा निर्माण होत असतो. दुरावा निर्माण होऊ नये म्हणून पत्नीनेही समजून घ्यावे, पतीनेही समजून घ्यावे. आपल्या पतीवर किती मोठं संकट जरी आलं तरी पण पत्नीने समजूत घ्यावे आणि समज द्यावे. पतीला कधी ताणतणाव येऊ देऊ नये. पतीला जरी ताण आला तरी पण पत्नीने पतीला म्हणावे की तुम्ही काहीच ताण घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे. सात जन्माचं नातं आहे, पवित्र बंधन आहे, पवित्र बंधनामध्ये गुंतलेलो आहे. तुमच्यावर किती जरी संकट आलं तरी पण मी तुमच्यावरचं संकट दूर करून आपल्या संसाराचा गाडा पुढे चालवते. संसाराचा गाडा म्हणजे जर बंद पडला तर ते कायमचाच बंद पडते. गाडा जर पुढं लोटला तर पुढंच चालत जाते, ते मागं वापस येत नसते. कारण फक्त पती पत्नीचे विचारामुळे गाडा पुढं चालत असते. बाहेरच्याचे विचार पती पत्नीमध्ये वाद व्हावे असले तरी पण त्याचे पण काही काही गोष्टी बाहेरच्याच्या पण ऐकू नये. बाहेरच्या गोष्टी ऐकल्या की पत्नी पतीमध्ये वाद होत असतात आणि दोघांमध्ये दुरावा निर्माण होत असतो.
मला असं वाटतंय, पतीवर किती आपल्या संकट आलं तरी पण आपण दूर करावे आणि आपले नाते कायमचे टिकून ठेवावे. पती पती पत्नीचे भांडणं, वाद नेहमीचे असतात. वाद नेहमी असल्यावर एका एकूण एकावर ताटातूट करू नये. किती वाद झाले तरी पण आपला संसार चालूच ठेवावे, बंद पाडू नये, असंच मला वाटतंय. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला शेअर, लाईक करा.